नमस्कार, डी एस मराठी न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पुढीलप्रमाणे. कागदी आदेशावरून भागणार नाही, सात दिवसांत शेतरस्ता. शेतरस्ते आणि वहिवाटीच्या रस्त्यांसंदर्भात तक्रारी आता त्वरित निकाली काढल्या जाणार आहेत. विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचे आंदोलन. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु हा व्हिडिओ दोन हजार चोवीस मधला असल्याचा दावा सूत्रधारांनी केला आहे. गावांमध्ये मालमत्ता कर, पाणीपट्टी, दिवाबत्ती करात पन्नास टक्के सवलत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामुळे दिलासा. तेहऱ्यात वंचितची शेतकरी आघाडी विकास मंचासोबत युती, असे ठरले जागा वाटप. तेहरा नगर परिषदेच्या एकूण वीस जागांपैकी अकरा जागा वंचित बहुजन आघाडी. अकोट बाजार समितीचा कापूस खरेदीवर मज्जाव. जिल्हाधिकारी थेट कापूस खरेदी केंद्रावर. आव्हाणे येथील सीसीआयच्या केंद्रावरील खरेदी केलेल्या कापसासह दराची केली पडताळणी. अवैध खते बियाणे विक्री प्रकरण कारवाई. कृषीथॉनचे उद्घाटन. कृषीथॉन दोन हजार पंचवीस या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन गुरुवारी झाले. लाईव्ह डेमो या विशेष उपक्रमात पीक प्रात्यक्षिके. साखरेचा गोडवा कापूस सोयाबीनला का नाही? दरवाढीसाठी केंद्राला साकडे. मका, तेलबिया व डाळींचे दरही एमएसपीच्या खाली. सातबारा उतारा मालमत्ता पत्रकाच्या नोंदी जुळवा. गेल्या आठवड्याभरात अनेक सरकारी जमीन लाटण्याचे प्रकार समोर. सोयगाव तालुक्यात मनरेगाच्या सत्याहत्तर टक्के मजुरांची ई केवायसी बाकी. शासनाने वीस नोव्हेंबरपर्यंत दिली मुदतवाढ. नेटवर्कसह इतर कारणांनी येतात अडचणी. रब्बी हंगाम पंचेचाळीस दिवस लांबणीवर, शेतकऱ्यांचे वेळापत्रक कोलमडले. शेतमजुरीचे दर वाढल्याने यांत्रिकी शेतीला पसंती, वेळ पैशांची बचत. शेतीला आधुनिक यंत्राचा वापर वाढला. वाढत्या शेतमजुरीने शेतकरी हतबल झाल्याचे चित्र.